मी कॉमर्समध्येच होतो.
तू कॉमर्सचा स्टुडंट आहेस?
हो.
ओ, हे तर मला माहितीच नव्हतं.
हो, मला आर्ट वाटलं की आर्ट मला जमणार नाही <chuckles> आणि सायन्स माझ्या हां?
ही काय रिएक्शन होती आर्ट बद्दल? सगळे आर्टवाले ऑफेंड होतील यार तुझ्यावर.
नाही, आर्ट मला ह्याच्यासाठी जमणार नाही असं मला वाटलं, कारण त्यात खूप लिहावं लागणार होतं. मी मराठी मीडियमचा स्टुडंट होतो आणि मला अ, इंग्लिशमध्ये जर अ, एज्यु म्हणजे अ, कॉलेज मी इंग्लिशमध्ये घेतलेलं.
हं. हो, म्हणजे त्याला पर्यायच नसतो ना.
अ, हां, त्यामुळे आता मला जर आर्टमध्ये लिहावं लागलं खूप काय-काय, तर मी कसं इंग्लिशमध्ये लिहू?
<laughs> म्हणून you chose commerce.
<laughs> तर मी म्हटलं कॉमर्स बेटर आहे. <chuckles> कारण जे काही नंबर्सच लिहायचे ना आणि दोन तीन सब्जेक्ट त्यांचे त्यांचे पॅराग्राफ्स डिसाइडेड आहे.
<laughs> <laughs>
तुमच्या मनाने तुम्हाला काय टाकायचं नाहीये. <chuckles> असं म्हणून हो.
असं म्हणून कॉमर्स निवडणारा पहिलाच मुलगा मी बघितला असेल. ओह my God.
तुला मी सांगितलं बॅकग्राऊंड मी तयार करून दिली तुला की की माझी एज्युकेशन सिस्टम माझं कसं होतं ते.
<laughs>
त्यामुळे मला फक्त पासिंग मार्क्स पाहिजे होते.
<coughs>
कारण ज्या वेळेला कॉलेज सुरू पण झालं त्यावेळेला मी ऑलरेडी म्युझिकमध्ये आलेलो.
राईट. सो या निमित्ताने मी अ, सगळ्यांना सांगेन की अ, पुण्याचे कौस्तुभ अत्रे सर आहेत, अ, जे ambitions classes चालवतात आणि ते खूप भारी आहेत.
हां. हां, हां. अच्छा.
म्हणजे अ, कोणालाही त्यांच्याकडे त्यांच्याशी थोडा वेळ जरी बोललं तरी कॉमर्स घेऊ वाटेल, इतके ते भारी बोलतात.
अच्छा.
त्यामुळे पुण्यातल्या सगळ्या स्टुडंट्सना जे आत्ता दहावीत अ, शिकतायत किंवा आत्ता अशा टप्प्यावर आहेत की मला नेमकं काय निवडायचं आहे आयुष्यात, अ, या डायलेमामध्ये आहेत, तर प्लीज प्लीज ambitions classes visit करा.
हं.
तुम्हाला मी अ, आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याबद्दलचे सगळे डिटेल्स देते आणि कौस्तुभ अत्रे सरांना नक्की भेटा. <chuckles>
अरे वाह!